बाबा, गल्ल्याची चावी द्या इकडे. गिऱ्हाईक आल्यानंतर हिशोब करावा लागतो आणि रोज रोज तुम्हाला पैसे मागायला मला चांगलं नाही वाटत. मी पण आता दोन मुलांचा बाप झालो आहे. आता मी मोठा झालो आहे. तुम्ही काय आता दुकानावरती येत नाही. गल्ल्याला चावी लावून ठेवता आणि रोज मागवून घेता. त्यात किती फायदा झाला आहे ते मला समजतसुद्धा नाही. चंद्रकांतरावांचा मोठा मुलगा राजेश बोलला. मोठ्या भावाला बोलताना पाहून त्यांचा लहान मुलगा दिनेशसुद्धा बोलू लागला की आमच्यावर तुमचा विश्वास नाही का? आम्ही कुठे ते पैसे खिशात घेऊन फिरणार आहे. आता दिवस रात्र तर दुकानासोबत दादासोबत दुकानात काम करत असतो. आता बाहेरचे लोकसुद्धा बोलू लागले आहेत की तुम्हाला तुमच्या रक्तावरच विश्वास नाही. चंद्रकांतराव आपल्या दोन्ही मुलांचे बोलणे ऐकून त्यांच्या खोलीमध्ये निघून गेले आणि दरवाजा बंद कर केला. बघितलं दादा, बाबांना किती बोललं तरी काही फरक पडत नाहीये. आई गेल्यापासून ते खूप कठोर मनाचे झाले आहेत आणि ते आपल्यावरच शंका घेत आहेत, जशी काही आपली इज्जतच नाही. दिनेश नाराज होऊन बोलला, तू जास्त टेन्शन नको घेऊस. मी काहीतरी ॲडजस्ट करतो. आपलीसुद्धा फॅमिली आहे आणि जर महिन्याला बाबांना पैसे मागायला चांगलं नाही वाटत. मलाही पैसे मागायला लाज वाटते. मी आणि तुझ्या वहिनीने एक योजना बनवली आहे. मी लवकरच तुला सांगेन. हे बोलून राजेश त्याच्या खोलीमध्ये निघून गेला. दोन्हीही सुनबाई जेवण बनवून घेतात आणि चंद्रकांतराव जेवायला बसतात. त्यांनी जेवण बघताच सुनबाईला म्हणजे सुनीताला बोलतात की आज मूग डाळीची भाजी का नाही बनवली? मी रोजच्या जेवणात तीच डाळ खातो. ती मला पचायला सोपी जाते. तेव्हा त्यांची लहान सुनबाई वनिता त्यांच्यासमोर रोटी ठेवते. ते पाहून चंद्रकांतराव लगेच छोट्या सुनबाईला बोलतात की सुनबाई, याला थोडंच तूप लावलेलं आहे. किती वेळा सांगितलं आहे की मला रोट्यांना जास्त तूप लावलेलं खायची सवय आहे. तूप लावल्याने रोटी नरम होते आणि नरम रोटी दाताने चावायला सोपी जाते. बाबा, एक तर तुमच्या सुनबाईने एवढ्या गरमीत जेवण बनवलेलं आहे. आता जसे बनले आहे तेच खावा की एवढा का त्रास देत आहात? राजेश खाली बसत बोलला. तेव्हा दिनेशसुद्धा बोलतो की नाहीतर काय, जेवढ्या आमच्या बायका तुमची सेवा करतात तेवढी दुसऱ्या कोणाची होत नसेल. तुम्हाला सर्व डोक्यावर बसवतात आणि आता तुमचे नखरे जास्तच व्हायला लागले आहेत. त्यांनासुद्धा चंद्रकांतरावांना बजावलं. चंद्रकांतरावांना हे काय सहन झालं नाही आणि ते जेवण सोडून त्यांच्या खोलीमध्ये निघून जातात. मागून त्यांची मोठी सुनबाई बोलते की आता हे काय लहान बाळ आहेत का की त्यांना मनव मनवत बसायला? एवढं वय झालं तरी थोडीसुद्धा समज नाही. जसजसे बाबांचे वय वाढत चालले आहे तसतसे त्यांचे नखरेसुद्धा वाढत चालले आहेत. आता आम्ही घरदार सांभाळायचं की तुमच्या बाबांचे नखरे उचलायचे? हे तर आता आपल्या लहान मुलांपेक्षाही जास्त त्रास देत आहेत. चंद्रकांतराव हे कडवे बोलणे घुटघुट पीत होते. मुले तर मुले, पण आता सुनबाईसुद्धा मोठ्या आवाजात बोलायला लागल्या होत्या. जेव्हा मुलेच आई वडिलांचा अपमान करत असतील तर त्यांच्यापेक्षा मोठे दुःख कोणतं असू शकतं?
यांची आई असते तर तिने रडून मन हलकं केलं असतं. पण बाप होणं खूप कठीण आहे. मनाला कठोर बनवायला लागतं. मोठ्यातला मोठा अपमान झाला तरी सहन करावा लागतो. चंद्रकांतराव त्यांची पत्नी अनुराधाच्या फोटोकडे बघत विचार करत होते. जुन्या आठवणी त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. त्यांच्या पत्नीसाठी त्यांचं काळीज भरून आलं होतं. जसं काही ही कालचीच गोष्ट आहे, जेव्हा चंद्रकांत अनुराधाच्या घरी त्यांना पाहायला गेले होते. चांगली शिकली सवरलेली अनुराधाला एका दुकानदाराशी लग्न करण्यास काहीच रस नव्हता. तिला वाटत होतं की मुलगा चांगला शिकला सवरलेला असावा. पण तिच्या वडिलांनी चंद्रकांतरावांचा सेट झालेला बिझनेस पाहून तिचे लग्न जमवून टाकले. अनुराधा सुरुवातीला त्यांच्यापासून थोडी दूर दूर राहायची. पण चंद्रकांतरावांचा व्यवहार पाहून त्यांचा सन्मान करू लागली. ते खूप सरळ आणि चांगल्या स्वभावाचे निघाले. ते त्यांची आई आणि त्यांची पत्नी दोघांचाही खूप इज्जत करत होते. कधी मोठ्या आवाजात बोलत नव्हते. त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या संपत्तीचा बटवारा झाला. चंद्रकांत मनाने सरळ साधे भोळे असल्यामुळे त्यांच्या दोन्ही लहान भावांनी त्यांच्यापेक्षा जास्त संपत्ती बळकावली. तरी पण ते कधीही नाराज नाहीच झाले. ते सतत हेच म्हणत राहिले की काही प्रॉब्लेम नाही, जास्त घेतली म्हणून काही घाटा नाही होत. ते लहान आहेत आणि आता त्यांच्या मनात त्या दोघांबद्दल प्रेमसुद्धा कमी नाही झाले. आता चंद्रकांतरावांना दोन मुलं झाली होती. मोठ्या मुलाचे नाव राजेश आणि लहान मुलाचे नाव दिनेश असे ठेवले होते. दोन्ही मुलांवर अनुराधाबाई जीव ओवाळून टाकत होत्या. दोन्ही मुलांच्या आवडीनिवडीची खूप काळजी घेत होत्या. राजेश आणि दिनेश हे शिक्षणात बऱ्यापैकी हुशार होते. त्या दोघांचं शिक्षणापेक्षा दुकानदारातच जास्त मन लागत होते. नाहीतर घरचा एवढा चांगला बिझनेस असल्यामुळे बाहेर नोकरीत ठेवलंच काय होतं. अनुराधाबाईंनी राजेशसाठी सुनीताला पसंत केलं आणि लवकरच त्यांचं लग्न लावून दिले. सुनीता ही खूप खर्च करणारी मुलगी होती. तिला वाटत होते की घरात काहीच कमी नाही आणि घरचेच दुकान असल्यामुळे राशन पाण्याची काय काळजी करायची. अनुराधाबाई तिला खूप समजवायच्या की दुकान जरी घरचं असलं तरी खर्च तर होतोच ना. दुकानातील माल फुकट नाही येत आणि जर प्रत्येक वेळी दुकानदारीत फायदाच नाही होत, कधी कधी नुकसानसुद्धा झेलावं लागतं. पण सुनीताला या गोष्टी कळत नव्हत्या. राजेशनंतर दिनेशचे सुद्धा लग्न केले आणि त्याची बायको वनिता ही सुद्धा फटकळ तोंडाची निघाली. ती जरासुद्धा लहान किंवा मोठ्याची इज्जत देत नव्हती. त्यामुळे अनुराधाबाई तिच्याशी कमीच बोलत असायच्या. घर संसार असाच चालू होता. वेळेनुसार दोन्हीही मुलं बायकांचे बैल झाले होते. एकाच घरात राहून आईबापापासून दूर होत चालले होते. आईवडिलांचं वय होत चाललं होतं. शरीरसुद्धा थकून जात होतं. मुलं दुकान सांभाळत होते. चंद्रकांतराव सकाळ आणि संध्याकाळ दुकानात जात होते. आणखीसुद्धा ते दुकानाचं देणं घेणं, फायदा तोटा सगळं बघत होते.
सकाळचे नोकरासोबत जाऊन गल्ला ठेवून येत होते आणि संध्याकाळी दुकानात जाऊन गल्ला घेऊन घरी येत होते. दोन्ही मुलं आणि सुना यामुळेच नाराज होते. अनुराधा आपल्या नवऱ्याचा साधा स्वभाव त्यांना माहीत होता. हे सगळं त्यांनी त्यांच्या नवऱ्याला शिकवलं होतं. चंद्रकांतरावांनी आपल्या लहान भावासारखं दोन्ही मुलांवर विश्वास ठेवला. पण अनुराधाला असं वाटत होतं की आपण गेल्यानंतर आपल्या मुलांनी आपल्या नवऱ्याला घराच्या बाहेर काढू नये आणि आपल्याला अपमानित करू नये. कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्याला होत्या. जाता जाता त्यांनी त्यांच्या नवऱ्याकडून वचन घेतलं की मुलगा आणि सून सुनेसमोर कमजोर नाही राहायचं. संपत्ती आणि दुकान जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना द्यायचं नाही, असं म्हणून त्या चंद्रकांतरावांना सोडून गेल्या. अनुराधा, तू मला सोडून का गेलीस? सोबत राहायचं वचन दिलं होतंस आणि अर्ध्या रस्त्यातच सोडून गेलीस. ते आपल्या पत्नीचा फोटो बघत बघत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते उठून बघतात तर घरामध्ये गोंधळ चालू झाला होता. दोघेही सुना त्यांचं सामान घेऊन उभ्या होत्या आणि मुलं त्यांना समजूत काढायचा प्रयत्न करत होते. सुनीता, तू निघून गेली तर हे घर आणि मुलं कोण सांभाळणार? मी एकटा नाही राहू शकत, राजेश त्याच्या बायकोला म्हणत होता. वनिता, तू गेल्यानंतर माझं कसं होणार? जेवण कोण बनवणार? तुम्ही तुमच्या बाबांना सांगा आमच्यावर हुकूम नाही चालवायचा, नाहीतर आम्ही चाललो आमच्या माहेराला. रोज जेवणात काहीतरी चुका काढल्या तर आम्ही दोघी इथे राहणार नाही, सुनीता बोलली. बाबा, तुमचं वय झालं आहे आता आणि माझी बायको तुम्हाला वैतागलेली आहे. तुम्ही हे घर सोडून गावच्या घरी राहायला जावा. थोरा मोठ्यांचं काम आहे घरात शांती आणि सुख राखण्याचं. राजेश लाज नसल्यासारखं बोलला. बाबा, तुम्ही गावी का नाही जात? मला माहीत आहे ते घर आता खिंडार झालं आहे, पण तुम्हाला कसं राहायचं आहे आणि असंही तुम्ही किती दिवस जगणार आहात? शेवटचे दिवस तुम्ही गावी जाऊन देवाचे नाव घेऊन दिवस काढत राहा तिथे. इथे आम्हाला जगू द्या. तेव्हा वनिता बोलली की हे का जातील घर सोडून? यांनी तर आम्हाला खूप त्रास दिला आहे आणि त्रास द्यायचं वचनच घेतलं आहे. आईसोबत हे पण गेले असते तर बरं झालं असतं, घरात शांती राहिली असती. हे ऐकूनच चंद्रकांतरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. तरीही ते धैर्याने उभे राहिले. बाळा राजेश, या वयात मी कुठे जाऊ आणि काय खाऊ? गावचं घर तर ते खिंडार आहे. ते आता राहण्यासारखं नाही राहिलं. माझ्या डोळ्यांना अंधारे येतात, माझे हातपाय थरथर कापतात. आता कधी देवाचं मला बोलावणं येत आहे काय माहीत. मी तर तू कधी बोलवत आहे याचीच वाट बघत आहे. पण मला असं वाटतं आहे की तुम्ही दोघं आणि तुमच्या बायकांना माझ्यापासून खूप त्रास होत आहे. आता एकत्र राहणं खूप अवघड आहे. घरात सतत भांडण होत आहे. म्हाताऱ्या माणसांचं कर्तव्य आहे की घरात शांती राखण्याचं, पण का छोट्यांचं नाही का ते कर्तव्य की म्हाताऱ्या माणसांना सांभाळण्याची, त्यांची सेवा करण्याची? सुनीता आणि वनिता, मी तुम्ही दोघींना विचारतो की तुम्ही तुमच्या लेकरांचा आणि नवऱ्याचा सांभाळ करता, त्यांच्या आवडीचं जेवण बनवता ग. तुम्ही या म्हाताऱ्या सासऱ्याला सकाळ आणि संध्याकाळी दोन वेळचं जेवण नाही देऊ शकत का?
हा तुम्हाला त्रास होत असेल ना म्हणून मी एक निर्णय घेतला आहे. आता आपण वेगळं व्हायचं. हे घर आणि हे दुकान हे माझं आहे. मला दुःख आहे की हे दोन मुलं सांभाळण्यापेक्षा जनावरं सांभाळलेली बरी. ते जनावरं तरी कर्तव्याची जाण ठेवतात. तुम्ही दोघं आणि तुमच्या बायकांना मुलांना घेऊन तुम्ही गावच्या खिंडार पडलेल्या घरात राहायला जावा. तुमचं रक्त नवीन आहे. काही ना काही करून तुम्ही तिथे काम करून कमवाल. कारण तुम्ही सगळे सुखात आणि शांतीने राहाल आणि मी इथे सुखात जगेन. रोज रोज ते कुचकं बोलणं सहन होत नाही. ज्या घरामध्ये तुम्ही राहत आहात त्या घरात तुम्हाला आसरा मिळाला आहे. त्या जन्मदात्याला, त्या पालनकर्त्याचा तुम्ही अपमान करत आहात. ज्या दुकानातले तुम्ही खात आहात ते दुकान मी मेहनतीनं उभं केलं आहे आणि त्याचा मालक मी आहे आणि त्या मालकालाच दोन वेळचे जेवण मिळत नाही. तुमच्यापेक्षा मला त्या दुकानात दोन नोकर ठेवलेले बरे आणि बसून आरामात दोन टाईम चांगलं खाऊन पिऊन सुखात राहीन. चंद्रकांतरावांचे शब्द ऐकून सगळे आश्चर्यचकित झाले. त्यांना वाटत होतं की बाबा साधे सरळ आहेत, ते गुपचूप घर सोडून जातील. कारण अनुराधाला माहीत झालं होतं की त्या गेल्यानंतर चंद्रकांतराव एकटे पडतील, म्हणून त्यांनी त्यांच्याकडून वचन घेतलं होतं आणि चंद्रकांतराव ते वचन पूर्णसुद्धा केलं. बाबा, तुम्ही असं कसं करू शकता? आम्ही या वयात कुठे जायचं? मुलांचं शिक्षण, त्यांची फी, खायचं, त्यांचा पण खर्च आहे. तुम्हीसुद्धा एकदा तुमच्या मुलांचं, सुनांचा आणि नातवांचा विचार नाही केला. राजेश बोलला. हो बाबा, हे घर आणि दुकान आमचंच आहे ना. तुम्ही असं कसं आम्हाला हकलून देऊ शकता? दिनेश बोलला. मी आणखी जिवंत आहे आणि या सगळ्यावर माझा हक्क आहे. तुम्ही मला सांभाळू शकत नाही तर या घरातून तुम्ही जावा आणि तुमचं तुम्ही बघा. तुमची ही मुलं आहेत. उद्या तुम्हीसुद्धा म्हातारे होत जाल आणि तुमची मुलं तुम्हाला घरातून बाहेर काढतील तेव्हा कसं वाटेल तुम्हाला? आईबाप मुलांना पालनपोषण करताना स्वतःचं आयुष्य खर्च घालतात आणि मुलं म्हातारपणात दोन वेळच्या रोटीसाठी खरं खोटं बोलतील तेव्हा त्यांच्या हृदयाला काय वाटेल? माझी जावा जागा घेऊन बघा तुम्ही. तुम्हालाही माझ्यासारखं म्हातारपण हवं आहे का? मी आणि अनुराधाने जे स्वप्नातलं घर बनवलं होतं हे असं कसं घर सोडून जाऊ मी? या घराच्या सगळ्या कोपऱ्यात अनुराधाचा वास आहे. तुम्ही किती साध्या पद्धतीने म्हणाला की तुम्ही घर सोडून जावा. तुम्ही माझ्या मनाचा थोडासुद्धा विचार केला नाही. राजेश आणि दिनेशचे डोळे उघडले. सुनीता आणि वनिताला पण लाज वाटू लागली. दोन्ही मुलांनी आणि सुनांनी त्यांची माफी मागितली आणि त्यांना घरात राहण्यासाठी संमती मागितली. चंद्रकांतराव हळव्या मनाचे होते. त्यांनी लगेच त्यांना माफ केलं आणि म्हणाले की तुम्ही दोघं मुलं आणि सुना जर मला सांभाळू शकत नसाल तर हे घर सोडून तुम्ही कधीही जाऊ शकता. राजेश, दिनेश, सुनीता आणि वनिता यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. आता ते सर्व लोक चंद्रकांतरावांना चांगले सांभाळत होते. चंद्रकांतराव त्यांच्या बायकोची रोज आठवण काढत होते. मनातून धन्यवाद देत होते, कारण त्यांनी त्यांना मजबूत केलं होतं.
आई बाप आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात, पण तीच मुलं म्हातारपणात त्याच आईबापाला आपल्याजवळ काही वर्षसुद्धा ठेवू शकत नाहीत. म्हाताऱ्या माणसाला सुद्धा कळलं पाहिजे की कसं राहायचं. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत संपत्ती आणि पैसा हा आपल्याकडेच ठेवायचा, आपल्या मुलांना सगळं द्यायचं नाही. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.